सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड दोनशे नऊमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, जीवनामध्ये प्रेमावर बोलता येतं आणि प्रेमावर बोलताना आपण नवरसांचा जर विचार केला तर त्याच्यात एक नवरसापैकी आणखी एका रसाची जर भर घातली तर ती प्रेमरस आहे. आणि प्रेम रेसा रे प्रेम रसाची संवेदना, प्रेम रसांची वेदना आपल्याला स्पर्श संवेदनेने कळते. तसं म्हटलं तर पंचेंद्रियांच्या पाच संवेदना आहेत. त्या पाच इंद्रियांमुळे ज्या ज्या आपल्याला म्हणजे संवेदना प्राप्त होतात त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर नाक, कान, डोळे आणि त्वचा या आणि आणि अशा अनेक संवेदनांच्या वेदना आपल्याला पंचेंद्रियामार्फत मिळत असतात. आपण बघतो की जिभेमुळे मिळणारी संवेदना ही स्वाद संवेदना आणि नाकामुळे मिळणारी संवेदना ही गंध संवेदना, कानामुळे मिळणारी संवेदना ही ही श्रुत संवेदना, डोळ्यामुळे मिळणारी संवेदना ही दृक संवेदना. अनेक संवेदनांच्या वेदना, यातना, कल्पना, भावना ह्या आपल्याला पंचेंद्रियामार्फत मिळत असतात आणि या पंचेंद्रियांच्या संवेदनातूनच आपल्याला रसनिर्मिती निर्माण होते आणि रसनिर्मितीतून एक एका प्रेमरसाची निर्मिती होते. प्रेमरसावर आधारित आपण एक गझल ऐकू की गझलेमध्ये भाषेला किती महत्त्व आहे. भाषा माणसांच्या अनेक वेदनांना, संवेदनांना जागृत करतं आणि या जागृतीसाठी संवेदनांचं, पंचेंद्रियांचं किती महत्त्व आहे यावरून आपल्याला अवश्य कळतं. तर ऐका आजची गझल यौवन भाषा. ऐका. स्पर्श गंध अन श्वास बोलते, प्रणय सुखाची यौवन भाषा. स्पर्श गंध अन श्वास बोलते, प्रणय सुखाची यौवन भाषा. मिलनात अनुराग ऐकते, प्रणय सुखाची यौवन भाषा. स्पर्श गंध अन श्वास बोलते, प्रणय सुखाची यौवन भाषा. गर्भ रेशमी अंग तापले, तुझे कसे रे झरे आटले. गर्भ रेशमी अंग तापले, तुझे कसे रे झरे आटले. पावसास शीतधार मागते, प्रणय सुखाची यौवन भाषा. स्पर्श गंध अन श्वास बोलते, प्रणय सुखाची यौवन भाषा. ओठ गुलाबी जुही मोगरा, चमकत आहे नभ हे सारे. ओठ गुलाबी जुही मोगरा, चमकत आहे नभ हे सारे. गालावरचे रंग चुंबते, प्रणय सुखाची यौवन भाषा. स्पर्श गंध अन श्वास बोलते, प्रणय सुखाची यौवन भाषा. केसावरचा गजरा फुलला, चांदण्यात का चंद्र लाजला. केसावरचा गजरा फुलला, चांदण्यात का चंद्र लाजला. रजनीगंधा नयन शोधते, प्रणय सुखाची यौवन भाषा. स्पर्श गंध अन श्वास बोलते, प्रणय सुखाची यौवन भाषा. दूर नको रे जाऊ सजणा, विजले नाही वादळ वारे. दूर नको रे जाऊ सजणा, विझले नाही वादळ वारे. भेटण्यासही वाट पाहते, प्रणय सुखाची यौवन भाषा. स्पर्श गंध अन श्वास मागते, प्रणय सुखाची यौवन भाषा. जीवनास दे विश्वास तुझा, विरहास हवा मधुमास तुझा. जीवनास दे विश्वास तुझा, विरहास हवा मधुमास तुझा. मेघालयात आग वितळते, प्रणय सुखाची यौवन भाषा. स्पर्श गंध अन श्वास बोलते, प्रणय सुखाची यौवन भाषा. युगायुगाची नवी कहाणी, इतिहासाची अमर कहाणी. युगायुगाची नवी निशाणी, इतिहासाची अमर कहाणी. प्रेमासाठी विश्व वाचते, प्रणय सुखाची यौवन भाषा. स्पर्श गंध अन श्वास बोलते, प्रणय सुखाची यौवन भाषा. मित्रांनो, यौवन भाषा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं का? नाही केलं ना, तर अवश्य सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं, योजनांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. नमो बुद्धाय. जय संविधान, जय भारत.